नमस्कार, मी आपला हक्काचा माणूस शेखर भोयर बोलतो. अमरावती विभागातील सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींना माझी विनंती आहे आणि आवाहन पण करतो की प्रथमच राजकीय पक्षांनी या निवडणुकीमध्ये उमेदवार उभे केलेले आहे व काही संस्थाचालक मंडळीसुद्धा शिक्षक मतदारसंघामध्ये उतरले. वेगवेगळे प्रलोभन देऊन पैश पैशाचा गैरवापर करून मोठ्या प्रमाणात पैशाचा गै गैरवापर करून भेटवस्तू देऊन शिक्षकांची मतं मिळवण्याचा प्रयत्न करीत आहे. अशा पद्धतीनं शिक्षक संघटना संपवण्याचा खेळ यांनी रचलेला आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की मी संघटनेच्या माध्यमातून ही ही निवडणूक लढवत आहे. आठ संघटनेने मला पाठिंबा दिला आहे आणि संघटना जर आपल्याला जिवंत ठेवायच्या असतील आणि शिक्षकां शिक्षकांचे जर प्रश्न आपल्याला प्रामुख्याने सभागृहात लावून धरायचे असतील आणि आणि ते सोडवून घ्यायचे असतील तर संघटना जिवंत राहायला पाहिजे आणि संघटना जर जिवंत राहिल्या तर पर्यायानं शिक्षक जिवंत राहील. म्हणून माझी विनंती आहे आपण आपल्या सर्वांना की यावेळेस मला आपण पसंती क्रमांक एकचं मत देऊन विजयी करा. न निश्चितपणे मी आपल्याला ग्वाही देतो की या क्षेत्रातील ज्या ज्या समस्या आहेत त्या प्रामा प्रामाणिकपणे सोडवण्याचं काम मी करेल, एवढं अभिवचन आपल्याला देतो आणि थांबतो. धन्यवाद.
शिक्षकांसाठी निरंतर प्रयत्नरत असणारं एक कष्टकरी नेतृत्व.